Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अन् थेट आमदार पोहोचले विट्याच्या तहसील कार्यालयात, काय घडलं नेमकं?
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
तीस वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, एसी डायनिंग हॉल, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. लोकांनी मला निवडून दिलंय. ज्या दिवशी निकाल लागला त्याच दिवशी माझ्या अंगावरून पक्षाची झालर निघून गेली. हा माझा, हा माझ्या विरोधातला अशी भावना न ठेवता आता मी साडेतीन लाख मतदारांचा आमदार म्हणून या ठिकाणी काम करतोय, त्यामुळं ती भावना अजिबात नाही. इलेक्शन लागेल त्यावेळेला लागेल, पण काम करणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे, ते करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे, असं विधान आमदार सुहास बाबर यांनी व्यक्त केलं. विटा नगरपालिका इथं काही दिवसांपूर्वी आमदार सुहास बाबर यांनी जनता दरबार घेतला होता. या जनता दरबारात त्यांनी अनेक लोकांचे प्रश्न समजावून घेतले. ते सोडवण्यासाठी त्यांनी प्रशासनातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक बोलावलेली होती. या जनता दरबारात विटेकर जनतेनं उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. यानंतर आमदार सुहास बाबर यांनी विट्याच्या तहसील कार्यालयातील हजेरी लावली. तिथं नेमकं कशा पद्धतीनं काम सुरू आहे याची माहिती त्यांनी घेतली. तहसीलदार म्हणून योगेश्वर टोंपे हे हजर झाल्यापासून त्यांनी प्रशासकीय कामांची गती वाढवली. जनतेला या ठिकाणी चांगल्या प्रकारची सेवा मिळावी, त्यांचे प्रश्न सुटावेत म्हणून प्रशासनाच्या वतीनं त्यांनी जोरदार काम सुरू केलं. त्यांनी तहसील कार्यालयाचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केला. आमदार सुहास बाबर यांनी त्यांच्या प्रशासकीय कामाचं कौतुक केलं, परंतु जे कर्मचारी व अधिकारी सर्वसामान्य लोकांचं काम करत नाहीत त्यांनाही सूचना द्या, अन्यथा गाठ माझ्याशी आहे, असंही यावेळी त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता प्रशासनातील सर्वसामान्यांच्याही कामाकडे आमदार सुहास बाबर यांचं लक्ष आहे. या त्यांच्या कार्याबद्दल अनेक जण समाधान व्यक्त करतात.
लोकांनी मला मतदान केलं ना, त्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी माझ्या अंगावरून पक्षाची झालर निघून गेली. हा माझा, हा माझ्या विरोधातला अशी भावना न ठेवता आता मी साडेतीन लाख मतदारांचा आमदार म्हणून या ठिकाणी काम करतोय, त्यामुळे ती भावना अजिबात नाही. इलेक्शन लागेल त्याला लागेल, पण काम करणं ही माझं नैतिक जबाबदारी आहे, ती करण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.